एलसीबीची मोठी कारवाई, दरोडे टाकणाऱ्या 3 आरोपींना अटक. काही दिवसांपूर्वी लिमगाव हद्दीमध्ये एका बारवर दरोडा टाकण्यात आला होता. त्या दरोड्यामध्ये 15,000 रुपयांची कॅश तलवारींचा धाक दाखवून लुटण्यात आल्यानंतर आरोपी पसार झाले होते. आज एलसीबी पथकाने त्या 3 आरोपींना अटक केली असून यापूर्वी देखील त्या आरोपींवरती गुन्हे दाखल असल्याची माहिती एलसीबी पथकाचे प्रमुख उदय खंडेराय यांनी दिली आहे.
दिनांक 29/10/2024मध्ये रात्री 9-9:30च्या दरम्यान लिमगाव हद्दीमध्ये पासदगाव रोड, पासदगावच्या समोर उत्कर्ष बार येथे तीन अज्ञात आरोपी मोटरसायकलवर आले आणि हातामध्ये तलवार आणि खंजर घेऊन जे मॅनेजर होते बँकेचे त्यांना तलवार दाखवून त्यांच्याकडून त्याच्या जे गल्ल्यामध्ये जे पैसे होते त्यांनी ते काढून घेतले होते, जबरीने काढून घेतले होते आणि गल्ल्यामध्ये 10-15 हजार रुपये होते ते त्यांनी काढून घेतले होते. आणि ही सदरची जी घटना बघितली त्यामध्ये फुटेज पण आलेले आहेत. तर एकदम म्हणजे खूप त्या मॅनेजर आणि इतर लोक जे बारमध्ये एक अजून एक व्यक्ती होता, एकदम दहशतीचं वातावरण निर्माण करून हे त्यांनी असे 15,000 रुपये काढून घेतले होते. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली त्यानंतर आम्ही त्या ठिकाणचे फुटेज वगैरे बघितले आणि इतर गोपनीय माहिती काढून त्यामधला अरबाज जो आहे त्याला आम्ही ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर तो त्याच्या मार्फतीनं दुसरा जो इस्माईल आहे ह्याला ताब्यात घेतलं. असे एकूण 3 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. ह्या घटनेमध्ये जो सनी नावाचा दुसरा एक आरोपी होता तो आरोपी फरार आहे आणि ह्या तिसरा जो आरोपी आहे हा ह्यामधील तिसरा जो गुन्हा आहे इतवाराचा, हे जे घरफोडी आहे या घरफोडीमध्ये ते 3 आरोपी होते आणि ह्याच्यामध्ये इतर पण काही आरोपी आहेत. तर सदर आरोपितांकडून एक मोटरसायकल 10,000 रुपयाची आणि वेगवेगळ्या कंपनीचे 13 मोबाईल आणि हे मोबाईल हे जे मॉर्निंग वॉकला किंवा संध्याकाळी जे फिरायला जातात यांच्याकडून हे म्हणजे बऱ्याच वेळेस त्यांनी काढून घेतलेले आहेत, पण लोकांनी तक्रार दिली नाही याच्यामध्ये. तर ह्या गुन्हे पण ह्यांच्या आता जे मोबाईल काही याच्यामधले तक्रारी दिले पण असतील तर ह्यांचं सर्वांचं मोबाईलचं डिटेल काढून याच्या मूळ मालकाचं नाव काढून मग याच्यामध्ये जर काही नसतील तर आपण त्याबद्दल त्यांना गुन्ह्याप्रमाणे पूर्ण प्रोसेस करणार आहेत. आणि याच्यातले परत जे आरोपी इतर आहेत, आरोपी ही कोकलवाची जी घटना घरफोडीची झालेली आहे ह्यामध्ये पण त्यांची इन्फॉर्मेशन खूप मोठी इन्फॉर्मेशन होती आणि ते त्या ज्या तयारीने गेले होते म्हणजे चेहरा झाकून घेणे किंवा हँडग्लोव्ह टाकणे ह्या सगळ्या एकदम प्रिपेअर होऊन ते म्हणजे एक मोठी घटना करण्यासाठी गेले होते. पण त्यांचा बॅ असं झालं की त्या ठिकाणी काही जास्त रक्कम न भेटली, त्यामुळे त्या घरातली त्यांनी फक्त एक TV चोरलेली आहे. तर त्यातले पण 2 आरोपी अटक आहेत आपले आणि इतर आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Nanded.